आणखी एका मानसिकतेसाठी देव ही कल्पना आपण वापरतो. आजच्या आधुनिक जगामध्ये ज्यावेळी ताणतणाव येतात त्यावेळेला माणसं काय करतात? माणसं काउन्सिलरकडे जातात. काउन्सिलर काय करतो? काउन्सिलर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देत नाही. काउन्सिलर तुम्हाला प्रश्नाच्या विविध बाजू शोधायला प्रवृत्त करतो आणि तुमचं उत्तर त्या आधारे मिळवायला सांगतो. म्हणजे जर तुम्ही काउन्सिलरला असं म्हटलं की घरी मोठ्या प्रमाणामध्ये बायकोचं आणि आईचं पटत नाही, तर काय करायला पाहिजे? तर काउन्सिलर तुम्हाला सांगतो की या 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 शक्यता आहेत. एक शक्यता अशी आहे की तुम्ही मोठं घर घ्या, म्हणजे बायकोला आणि आईला वेगवेगळ्या खोल्या मिळतील. दुसरी शक्यता अशी आहे की तुम्ही काही दिवस बायकोला माहेरी पाठवा. तिसरी शक्यता अशी आहे की तुम्ही काही दिवस आईला दुसऱ्या भावाकडे पाठवा. चौथी शक्यता अशी आहे की त्यांच्या स्वभावामध्ये काही त्रुटी मला दिसतात, त्यामुळे चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेऊन तुम्ही त्यांना औषध घ्या. हे वेगवेगळे जे पर्याय आहेत या पर्यायापैकी तुम्हाला जी गोष्ट योग्य वाटते ती तुम्ही करा. काउन्सिलर हीच करा असं सांगत नाही. हे जर तुम्ही काउन्सिलरचं रूप लक्षात घेतलं, समुपदेशकाचं रूप लक्षात घेतलं, तर तुम्हाला असं लक्षात येईल, गॉड is best counsellor. तुम्ही समुपदेशकाकडे जाता तसे तुम्ही परमेश्वराकडे जाता, पण समुपदेशकाकडे जाण्यासाठी तुम्हाला त्याची वेळ घ्यावी लागती. परमेश्वराकडे तुम्ही कधीही जाऊ शकता. समुपदेशकाकडे जाण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात, परमेश्वर तुम्हाला पैसे मागत नाही. समुपदेशक तुम्हाला फक्त संभाव्य उत्तरं सुचवतो. परमेश्वराच्या समोर बसले असताना तुम्हीच तुमची संभाव्य उत्तरं शोधून काढता. त्याच्यानंतर समुपदेशकांनी सुचवलेल्या उत्तरापैकी तुम्हीच एका उत्तराला कौल देता आणि त्याची अंमलबजावणी करता. आणि परमेश्वराच्या समोर बसल्यानंतर तुम्हाला जे प्रश्नाचं स्वरूप लक्षात येतं त्या आधारे अंमलबजावणीचा तुम्ही प्रयत्न करता. याचा अर्थ तुम्ही परमेश्वराचा वापर काउन्सिलर म्हणून करता. आणि याच स्वरूपाच्या मानसिकतेमध्ये आपल्याला असं लक्षात येईल की परमेश्वर या कल्पनेचा वापर शॉक ॲब्सॉर्बर म्हणून देखील केला जातो. म्हणजे आपल्याला माहीत असेल की सुनील गावस्कर हा एक अत्यंत चांगला क्रिकेटपटू, पण चार हजार धावा कसोटीतल्या झाल्यानंतर पाच हजार धावा होईपर्यंत बऱ्याच काळ त्याला बॅड पॅचमधनं जायला लागलं.
आणि धावाच जमेनात. त्यावेळी कुणीतरी त्याला असं सांगितलं की हे सगळं घडतंय कारण तुझ्या लग्नाच्या नंतर कोकणातल्या तुझ्या कुलदैवताला तू गेला नाहीस. आणि मग कोकणातल्या कुलदैवताला सुनील गावस्कर जाऊन आला. याचा अर्थ असा, त्याने कुलदैवताला नवस करणं, कुलदैवताची पूजा करणं हा शॉक अब्सॉर्बर स्वतःच्या खचू लावलेल्या मनाला लावला आणि स्वतःचं तुटू पाहणारं मन वाचवलं. म्हणजे परमेश्वराची विविध रूपं सांगत असताना मी असं म्हटलं की परमेश्वरा निर्मिक आहे का, तर आमचं मत अज्ञेयवादाचं आहे. परमेश्वरा नियंत्रक आहे का, तर आम्हाला साफ अमान्य आहे. परमेश्वरा निर्गुण निराकार असेल तर आम्हाला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. परमेश्वर हा जर आनंद निधान असेल तर तो तुमचा व्यक्तिगत मामला आहे. परमेश्वर तुम्हाला सायकोथेरपीसाठी उपयोगी पडतो तर आम्ही ते समजू शकतो. परमेश्वर हा काउन्सिलर आहे त्याबद्दल देखील आम्ही समजू शकतो. परमेश्वर शॉक अब्सॉर्बर या स्वरूपात ज्यावेळी तुम्ही वापरता त्यावेळी त्या योग्य नव्हे पण क्षम्य आहे. आणखी दोन गोष्टींच्यासाठी परमेश्वर वापरला जातो, जी गोष्टीचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीला साफ विरोध आहे. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे चमत्कार करणारा परमेश्वर. जसं अचानकपणे एके दिवशी सर्व भारतामधल्या श्री गणेशाच्या मूर्ती दुग्धप्राशन करायला लागल्या, जे संपूर्णपणे खोटं होतं, चूक होतं, फ्रॉड होता. परंतु चमत्कार परमेश्वर करू शकतो याचं जितं जागतं उदाहरण अलीकडच्या काळापर्यंत अस्तित्वात होतं. कारण सत्यसाई बाबा असं सांगत मी साक्षात परमेश्वराचा अवतार आहे. त्यांचे असंख्य भक्त असं मानत की ते साक्षात परमेश्वराचा अवतार आहे आणि ते जे काही चमत्कार करत, हातामधनं सोन्याच्या साखळ्या काढण्यापासून रत्नाचं लॉकेट आणि घड्याळं काढण्यापर्यंत, त्याबाबत ते असं म्हणत की मी परमेश्वर असल्यामुळे दोन प्रकारे या सिद्धी प्राप्त होतात. एक म्हणजे योगामुळे सिद्धी प्राप्त होती, पण ते गोडाऊनमधला माल काढून आपल्या हातामध्ये आणण्यासारखी आहे. साक्षात परमेश्वराला काहीच अशक्य नसतं. त्याने नुसता संकल्प केला किंवा संकल्प देखील सोडा, साधी इच्छा जर धरली की माझ्या हातामध्ये आत्ता सोन्याची अंगठी असू दे, तर सोन्याची अंगठी तुमच्या हातामध्ये येते. त्यामुळे चमत्कार करणारा परमेश्वर असं त्यांचं रूप त्यांनी जाहीर केलं, ते त्यांच्या लक्षावधी अनुयायांनी मानलं, जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीला संपूर्णपणे अमान्य आहे. त्यामुळे चमत्कार करणारा हे परमेश्वराचं रूप आम्हाला मान्य नाही. आणि त्याच्यानंतर आणखी एक परमेश्वराचं लोकप्रिय रूप आहे, ते म्हणजे नवसाला पावणारा. म्हणजे ज्या वेळेला परीक्षा जवळ येतात त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला काय होतं आणि माणसं परमेश्वराला जी नवस करतात म्हणजे ज्यावेळी परीक्षा जवळ येतात त्यावेळी स्वाभाविकपणे गणपतीच्या फेऱ्या वाढतात आणि गणपतीला जाणारा माणूस, गणपतीला जाणारा विद्यार्थी मनातल्या मनात असं म्हणतो की हे गणपती राया, तू मला परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास कर, म्हणजे मी तुला अर्धा किलो पेढे प्रसाद म्हणून वाटेन. याच्याबद्दल महाराष्ट्रातले एक ज्येष्ठ बुद्धिप्रामाण्यवादी नरहर कुरुंदकर यांनी आपल्या पुस्तकामध्ये या विधानाचं विश्लेषण कसं करून दाखवलेलं आहे बघा. नवस करणाऱ्या मनातल्या मनात असं म्हणत असतो की हे बुद्धिदात्या गजानना, तू मला परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास कर, म्हणजे मी अर्धा अथवा एक किलो पेढे तुला प्रसाद म्हणून वाटेन. त्यावेळेला तो विद्यार्थी खरं तर काय म्हणत असतो की हे बुद्धिदात्या गजानना, म्हणजे बुद्धी देणारा गजानन, पण तो विद्यार्थी त्याला शिकवत असतो. काय शिकवतो की हे बुद्धिदात्या गजानना, वर्षभर जर मी नियमितपणे अभ्यास केला असता तर मी चांगल्या मार्काने पास झालो असतो, पण वर्षभरामध्ये अनेक उचापती केल्या, त्याच्यामुळे अभ्यास करायचं राहून गेलं. पण हे बुद्धीच्या दैवता, तू जरी बुद्धीचा दैवत असलास तरी माझा अभ्यास करणं राहून गेलं, याच्याबद्दल तू मला शिक्षा करू नकोस. शिक्षा तर करू नकोस, उलट मला पुरस्कार दे, म्हणजे अभ्यास न करता मला परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास कर. आणि हे देवा, परीक्षेमध्ये अभ्यास न करणाऱ्या मला चांगल्या मार्काने पास करण्याची बुद्धी तुला होऊ दे, यासाठी मी तुला अर्धा किलो पेढ्याची लाच देत आहे. आणि पुढं कुरुंदकरांनी असं म्हटलंय की खरं तर नवस बोलताना तुम्ही मनातल्या मनात असं म्हणत असता की हे परमेश्वरा, तू केवळ लाचखाऊ नव्हे तर लाचखाऊ आणि बावळटही असला पाहिजेस, कारण तुला दिलेले प्रसादाचे पेढे हे शेवटी प्रसाद दाखवून झाल्यानंतर मीच मटकावणार आहे, हे तुला समजत नाही. हे सगळं जर आपण ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की नवसाला पावणारा परमेश्वर, यामध्ये आपण परमेश्वर या उदात्त कल्पनेचं किती अवमूल्यन करतो आणि लाच खाणाऱ्या कार्यालयीन कर्मचाऱ्याच्या पातळीवर त्याला आपण आणून बसवतो. त्यामुळे ही मी आत्ता आपल्याला जी सांगितली ही नऊ रूपं झाली परमेश्वराची, एक निर्मिक म्हणून, दोन नियंत्रक म्हणून, तीन निर्गुण निराकार, चार आनंद निधान, पाच सायकोथेरपी, सहा काउन्सिलर, सात सॅक ऑब्झर्वर, आठ चमत्कार करणारा, नऊ नवसाला पावणारा. आमच्या दृष्टीनं परमेश्वराचं मान्य असलेलं रूप की ज्याच्याशी आमचा विरोध नाही, ज्यांच्याशी आम्ही संवाद करू इच्छितो, आम्ही सहमती बाळगू इच्छितो, तो जो आहे तो परमेश्वराचं रूप हे तुकाराम महाराजांचं किंवा गाडगेबाबांचं आहे. म्हणजे तुकारामाने असं म्हटलेलं आहे, जे का रंजले गांजले त्यास म्हणी जो आपुले, साधू तोच ओळखावा देव तेथेची जाणावा.
म्हणजे रंजल्या गांजलेल्यांना जवळ करणारा जो माणूस आहे तोच देव आहे हे मानून घ्यावं. त्यांनी पुढं असं म्हटलंय, मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यास अपंगिता नाही त्यास धरी जो वृधई, दया करी जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तेथे भगवंताची मूर्ती. त्यामुळे दासा आणि दासी म्हणजे आपल्याकडचे तुम्ही असं म्हणा घरगडी, यांना स्वतःच्या मुला एवढंच प्रेम जे देतात तिथं मला साक्षात भगवंत दिसतो, असं एक परमेश्वराचं मानवतावादी रूप तुकाराम महाराज उभं करतात. आणि गाडगेबाबांचं आपल्याला माहीत असेल की गाडगेबाबा हे आषाढी आणि कार्तिकीला दरवर्षी पंढरीच्या पांडुरंगाच्या कडे गेले, पण त्यांनी एकदाही आषाढी आणि कार्तिकीचा उपवास केलेला नाही. ते एकदाही जाऊन त्यांनी देवळामध्ये देवाचं दर्शन घेतलेलं नाही. लोकांनी खराब केलेला चंद्रभागेचा किनारा दिवसभर ते आणि त्यांचे सहकारी साफ करायचे झाडून, आणि संध्याकाळी ज्यावेळी ते कीर्तनाला उभे राहायचे, समोर हजारोचा जनसमुदाय असायचा, त्याला बाबा विचारायचे, देव पाहिला का देव? बाबांचं नाव जोपर्यंत झालेलं नव्हतं तोपर्यंत समोरच्या लोकांना विचारायचं की हा माणूस असं का विचारतोय, देव पाहिला का देव? ते म्हणायचे पाहिला जी. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुम्ही देव पाहिला, तुमचा देव कोठे राहतो? लोकांना वाटायचं अरे या बाबाला काहीच माहीत नाही. ते म्हणायचे अरे आमचे देव देवळात राहते, त्याचे कटीवर हात आहेत, तो विटेवर उभा आहे, तो रंगाने सावळा आहे, त्याच्या बाजूला रखमाई आहे. गाडगे बाबा आपण त्या गावचंच नाही असं दाखवत म्हणायचे, कमाल आहे, तुमचा देव देवळात राहते, माझ्या देव माझ्या मनात राहते. तरी लोकांना काही कळायचं नाही. मग मिश्किलपणे पुढं आपल्या वऱ्हाडी शैलीत गाडगे बाबा विचारायचे, तुम्हारे देवाले अंघोळ करते की नाही? लोक म्हणायचे करते तर. बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले अंघोळ कोण घालते? लोक म्हणायचे आम्हीच घालतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःची अंघोळ स्वतःले करता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याची अंघोळ रे काय घालणार? पुढं बाबा विचारायचे तुम्हारे देवाले धोतर नेसवते की नाही? लोक म्हणायचे नेसवते तर. बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले धोतर कोण नेसवते? लोक म्हणायचे आम्हीच नेसवतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःचे नेसूचे धोतर स्वतःला नेसता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याचं वस्त्र रे काय देणार?
पुढं बाबा विचारायचे, तुम्हारे देवाले नैवेद्य दाखवते की नाही? लोक म्हणायचे दाखवते. बाबा विचारायचे, देवाला नैवेद्य दाखवून काय करते? लोक म्हणायचे नैवेद्याच्या बाजूला हातात काठी घेऊन बसते. बाबा विचारायचे कशाला? लोक म्हणायचे कावळा कुत्रा तो नैवेद्य खायला येईल, त्याला हाकायला. बाबा म्हणायचे, अरे जे तुमचे देवाले त्याच्यासाठी वाढलेल्या नैवेद्याचे स्वतःचे स्वतःले रक्षण करता येत नाही, तो तुमच्या आयुष्याचं रक्षण रे काय करणार? आणि पुढे मित्रांनो गाडगे बाबा एक लाख मोलाचा प्रश्न विचारायचे. तो प्रश्न असा, जित्ता जागता देव कोणी पाहिला का? जित्ता जागता देव. आणि आपण कुणीच जित्ता जागता देव पाहिलेला नसतो. त्यामुळे माणसं कावऱ्या बावऱ्या चेहऱ्याने आजूबाजूला बघायला लागायची. गाडगे बाबांच्या बाजूला एक माणूस उभा असायचा, चेहरा रापलेला, पांढरी शुभ्र दाढी, अंगावर जाडे भरडे खादीचे कपडे, पाय अनवाणी. त्याच्याकडे बोट दाखवत गाडगे बाबा म्हणायचे, अरे हे भाऊराव पाटील बघा, हे म्हारामांगाच्या पोरांना शिकवण्याचं काम करते, तेला देव म्हणा. अरे तो गांधी बाबा बघा, ते देशासाठी मर मर मरते, तेला देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, आजाऱ्याला औषध द्यावं, बेघराला घर द्यावं, रंजल्या गांजलेल्याची सेवा करावी, मुक्या प्राण्यावर दया करावी. बाप हो, देव याच्यात राहते, देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहते, देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते. म्हणजे जणू काही तुमच्या माणुसकीच्या, करुणेच्या, नैतिकतेच्या आविष्काराचं दुसरं रूप म्हणून जर कोणी परमेश्वर म्हणत असेल तर आम्हाला त्याच्याशी संवाद ठेवायला आवडेल, कारण ही नैतिकतेकडे जाणारी वाटचाल आहे. पण ही सगळी मांडणी झाल्यानंतर देखील आपण एक गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की देव ही कल्पना मानवी मनामध्ये रुजते कशी? आम्ही असं म्हटलं की देव या कल्पनेबद्दलची अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका ही अधिक शास्त्रशुद्ध आहे. ती कोणत्या अर्थाने? लहान मुलाचं मन हे कोऱ्या संगणकासारखं असतं. जसं कोऱ्या संगणकाला स्वतःची अक्कल नसते, त्याला जो प्रोग्रॅम फीड केलेला असतो त्याप्रमाणे संगणक उत्तर देतं. लहान मुलाला देखील आपण सततपणे प्रोग्रॅम फीड करत असतो देवाच्या नावाने. म्हणजे आई वडील मुलाला सांगत असतात, हे बघ, भांडू नये इतरांशी, इतरांशी भांडणारी मुलं देवाला आवडत नाहीत. इतरांना मारू नये, इतरांना मारणारी मुलं देवाला आवडत नाहीत. खोटं कधी बोलू नये, खोटं बोलणारी मुलं देवाला आवडत नाहीत. सकाळी लवकर उठावं, सकाळी लवकर उठणारी मुलं देवाला आवडतात. आईवडिलांना नमस्कार करावा, आईवडिलांना नमस्कार करणारी मुलं देवाला आवडतात. स्वच्छता पाळावी, स्वच्छता पाळणारी मुलं देवाला आवडतात. जे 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 चांगलं आहे ते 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 देवाला आवडतं आणि जे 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 वाईट आहे ते ते देवाला आवडत नाही. असं लहानपणापासून संस्कार केले जातात. त्याच्यामुळे अशा संस्कार झालेली व्यक्ती ज्यावेळी आम्हाला सामोरे येते त्यावेळेला आम्ही जर त्याला सांगितलं की देव नाहीच, तर एकतर तो आमचा प्रतिकार करेल, वैचारिक प्रतिकार न करता आला तर तो पळ काढेल, परंतु तो चळवळीवर प्रेम कधीच करणार नाही. त्यामुळे आमची इच्छा अशी आहे की त्यांनी चळवळीवर प्रेम केलं पाहिजे, चळवळीला सहयोग दिला पाहिजे आणि ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की माणसांच्या मनाचं जे कंडिशनिंग असतं ते बदलण्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये एम बी बी एस झाल्यानंतर बदललो, माझी पत्नी माझ्यानंतर बारा वर्षांनी बदलली. याचा अर्थ असा की तुम्हाला बदलण्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ कदाचित तुम्ही जी भूमिका स्वीकारता त्याच्या पुढे जाऊन कृतिशील करायला आणखी वेळ द्यावा लागतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक चांगलं उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना सांगितलं की तुमच्या घरामध्ये जे देव आहेत ते दगडं आहेत, त्याचा तुम्हाला काही उपयोग नाही, ती दगडं तुम्ही टाकून द्या. आणि बाबासाहेबांचं शब्दप्रामाण्य मानलं आणि लक्षावधी लोकांनी स्वतःच्या घरामधले तोपर्यंत जे देव होते पण नंतर जे दगड किंवा नुसते धातूचे पुतळे झाले होते त्यांना उचललं आणि पाण्यामध्ये विसर्जित केलं आणि त्यांनी देव टाकून दिले. पण या अनुयायांच्यापैकी अनेक अनुयायी, काही जण अजूनही गावातल्या देवळामध्ये जातात. ज्यावेळी लक्षावधी लोक नागपूरला जातात दीक्षाभूमीवर, त्यावेळी त्यातले अनेक जण येताना जाताना थांबतात आणि शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन घेतात. याचं कारण असं की घरातले देव नाकारणं सोपं आहे, मनातले देव नाकारणं ही एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. किंबहुना मनातले देव नाकारायचे का उन्नत करायचे याच्याबद्दलचे दोन पर्याय देशाच्या घटनेने तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही ते पूर्णपणे नाकारलं तरी देखील तुम्ही या देशाचे नागरिक होता, तुम्ही त्याचं नैतिक उन्नयन केलं तरी तुम्ही या देशाचे नागरिक होता, तुम्हाला ते पूर्ण स्वातंत्र्य आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीची देव आणि धर्माबद्दलची भूमिका ही मूलतः यासाठी आहे की हा समाज नीतीच्या पायावर उभी करावा अशी आमची इच्छा आहे आणि हा समाज नीतीच्या पायावर उभा विवेकाच्या आधारे राहू शकेल असा आम्हाला विश्वास वाटतो. जे कोणी देवाच्या अथवा धर्माच्या आधारे हे कार्य करू इच्छित असतील त्यांच्याशी आम्ही जरूर संवाद साधू. याचं कारण समाज नीतिमान होणं, शोषणरहित होणं याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीला सर्वाधिक रस आहे. त्यामुळे त्याच दृष्टिकोनातून अंधश्रद्धा निर्मूलन समितीची देव आणि धर्माबद्दलची भूमिका समजावून घ्यावयास हवी.